लाँग फॉर्म पाहिजे लॉन्ग नाही नाही दिलं चला त्या मंत्री महोदयांना माहित नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदयांना उत्तर देणं हा पहिला मंत्री महोदय कशातही सांगा फक्त सांगा पुढे जाऊया आपण शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीआयचं पडलंय या बाबतीमध्ये तातडीने काय तारीखच दिली आम्ही पंधरा जुलैपर्यंत या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना आम्ही वितरित जी काही मदत असेल ती वितरित केली जाईल आता राहिला प्रश्न की पंधरा जुलै बोललो मी पंधरा जुलै पर्यंत ही सगळी तातडीची मदत आमची युद्ध पातळीवरती त्याच्यासाठी चा प्रयत्न चालले आता याच्यातून चा कुठला शेतकरी वगळला गेला नको पाहिजे या दृष्टिकोनातून केंद्र सरकारने दोन हजार सोळा मध्ये एनडीवीआय चे निकष हे लागू केले पाहिजे हा निर्णय आपल्याला एक त्याची कल्पना आहे आणि एनडीवीआय चा निकष लागू झाल्यानंतर जी काही परत मागणी आमच्याकडनं कलेक्टर कडे आल्यानंतर आठ दिवसात ती केली जाईल ज्या विभागाची येईल त्या विभागाला केली जाईल ठीक आहे बाळासाहेब पाटील अध्यक्ष महोदय शेवटी देतो त्यांचा हो दे। काय हे सभागृहाला जरा समजावून सांगावं मंत्री मोदयांनी एनडीव्हीआय चा निकष जो असेल तो कृषी विभाग आहे सामान्य फरक वनस्पती निर्देशांक पण त्याच त्याच्याविषयी जी कल्पना आहे ती कृषी विभागाच्या माध्यमातून दिली जाईल अध्यक्ष महोदय एकंदर अध्यक्ष महोदय पाच प्रश्न या ठिकाणी विचारले अध्यक्ष महोदय पहिल्या प्रश्न लॉंग फॉर्म पाहिजे लॉंग नाही नाही दिला चला सर्व ज्येष्ठ अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अध्यक्ष संबंधित खात अध्यक्ष बसून घ्या अध्यक्ष महाराज प्रश्न संबंधित संबन्द, खाताय कृषी खात्या प्रश्न विचारला नॅचरल त्या मंत्री महोदय एनडीव्हीआय सांगतायत एनडीआय एक्सप्लेन करतायत त्या मंत्री महोदयांना माहित नाही असं समजून दुसऱ्या मंत्री मध्ये उत्तर देणं हा पहिल्या नाही तांबा बोला बोला नाही अध्यक्ष महाराज दोन महत्वाचे विषय आहेत जे त्यांनी कृषी विभागाचा विषय काढला आणि डॉ वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाच्या बाबतीमध्ये ते बोलले आणि कृषी विभागाचा विषय घेतला आणि सर्व सन्माननीय सदस्यांचा विषय हा शेवटी शेतीचा जरी असला शेतीच्या नुकसानाचा जरी असला तर आपली सिस्टीम ही पिढ्याना पिढ्या अशी चलत आली आहे की शेतीचं नुकसान हे मदत पुनर्वसननी द्यायचं त्यामुळे स्वाभाविक शेतीचा प्रश्न जरी असला तरी हे उत्तर मात्र मदत पुनर्वसननी देण्याच्या संदर्भात आलं उत्तरामध्ये हा सर्व अहवाल हा एन डी आयच्या संदर्भातला वसंतराव नाईक परभणी कृषी विद्यापीठाला दिला गेला ते का दिला गेला याच्या बाबतीमध्ये या सदनाला थोडीशी मी माहिती देतो दोन हजार सोळा सोळा पासून आयच्या निकषावर या ठिकाणी मदत पुनर्वसननी आर एफची आणि आर एफच्या बाबतीतले मदत अवकाळी पाऊस असेल गारपीट असेल वादळ असेल वारं असेल सर्व जेवढ्या काही नॅचरल कॅलॅमिटीज आलेल्या आहेत त्या सर्व नॅचरल कॅलॅमिटीजच्या बाबतीत एनडी वीआयचे निकष लावले आता एनडीआयचे निकष म्हणजे नेमके नेमके एनडीआयचा निकषच झाडाचा हिरवेपणा आहे आपल्याला इंग्रजीतून सांगायचा मराठीतून सांगायचा कन्नड मध्ये सांगायचा मंत्री महोदय कशातही सांगा फक्त सांगा पुढे जाऊया आपण अध्यक्ष महाराज एनडीव्हीआय ची आज आपल्याकडे आलेली जी निकष आहेत एक मिनिट तुम्हाला फुल फॉर्म अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो पद्धतशीर सांगतो इंग्लिश मध्ये सांगतो तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो नाही नाही नको ना अध्यक्ष महाराज एनडीआयच्या या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला एक मिनिट तो सगळ्यात महत्वाचा तो प्रश्न असा आहे की पाच सहा महिने का लागले अध्यक्ष महाराज आपल्या एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मिन, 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 विखे पाटील साहेब नॉर्मलाइज डिफर्म मे, डिफरमेसेज व्हेजिटेशन लेवल इंडेक्स ठीक आहे साहेब आपल्याला माहितीसाठी ठीक आहे आता मला वाटतं तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीआयचं पडलंय का एनडीआयच्या संदर्भामध्ये बसून घ्या फक्त समोरच्या मंत्री मध्ये एनडीआयचा मराठी मधला विषय सदनाला उत्तर मिळालेला आहे आपण बसून घ्या शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणार नाही अध्यक्ष महाराज हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे एनडीआयच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं मी इंग्लिश मध्ये सांगितलं आता पाच महिने का फरक पडला याबाबत उत्तर झाल्यावर